प्रतिष्ठा महिला मंडळाच्या वतीने दरवर्षाप्रमाणे यंदाही शहरातील ब्राह्मण संघामध्ये महिला उद्योजक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे नीना कटल यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले महिलांनी स्वतःच्या हाताने तयार केलेल्या वस्तू विक्रीसाठी या ठिकाणी उपलब्ध आहेत भुसावळकरांनी या ठिकाणी येऊन दिवाळीसाठी लागणाऱ्या वस्तूंची खरेदी करावी व महिलांना आर्थिक सक्षम करावे असे आवाहन रजनी सावकारे यांनी केले आहे आवास जनतेचा न्यूजकरिता कलीम पायलट भुसावळ नमस्कार आपल्या सगळेच हार्दिक हार्दिक स्वागत कित्येक वर्षापासून म्हणजे दोन हजार अकरा पासून प्रतिष्ठा महिला मंडळाच्या माध्यमातून माननीय संजयजी सावकारे यांच्या मार्गदर्शनातून आपण तालुक्यातील महिलांसाठी आपल्या तालुक्यातील महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्या व्हायला पाहिजे आणि त्यांच्यात असलेले कला गुणांना कुठेतरी वाव मिळाला पाहिजे या हेतूने आपण दरवर्षी महिला उद्योजक मिळावा ब्राह्मण संघू इथे सातत्याने आयोजित करत असतो दर वर्षाप्रमाणे या वर्षी देखील आम्हाला महिलांचा खूप छान प्रतिसाद मिळाला शहरी आणि ग्रामीण दोघही भागातील महिला या एक्झिबिशनमध्ये त्यांनी पार्टिसिपेट केलेला आहे इथे महिलांनी स्वतः तयार केलेले वस्तू प्रदर्शन आणि विक्रीसाठी ठेवलेले आहेत त्याचबरोबरीनी ज्या महिला आधीपासून काही छोटे छोटे गृहउद्योग त्यांनी आता सुरू केलेले त्याला एक चांगला प्लॅटफॉर्म मिळावा यासाठी आपण दरवर्षी इथे ब्राह्मण संघामध्ये दिवाळीच्या पार्श्वभूमीवर या मेळाव्याचं दरवर्षी आयोजन करत असतो तर इथे जे महिला आहेत त्या सगळ्या घरगुती महिला आहेत आणि या स्टॉलच्या माध्यमातून त्यांचं अर्थार्जन होत असतं साहेबांचं ठाम मत आहे की ज्या देशातील महिला सक्षम असली त्या देशाचा विकास नक्कीच होत असतो तर आपल्या भागातील महिलांसाठी आपण काहीतरी चांगले उपक्रम घेतले पाहिजे या प्रेरणेतून दरवर्षी साहेब या मेळाव्याचं आयोजन करायला लावतात आणि महिलांचा प्रतिसादही खूप छान मिळतो तुम्ही बघू शकता इथे प्रत्येक महिलेनी खूप छान छान वस्तू विक्रीसाठी ठेवलेल्या आहेत दिवाळीला लागलेले सगळे साहित्य आहे म्हणजे अगदी कुलवातीपासून ते दिवाळीला लागणारे कपडे असेल किंवा ज्वेलरी असेल कॉस्मेटिक असेल दिवाळीच्या डेकोरेशनचा सामान असेल बरेचसे तोरण इतके सुंदर तो आहे की आपल्याला वाटतही नाही की महिलांनी स्वतः तयार केलेले असेल आणि बरेचसे खाद्यपदार्थ म्हणजे चटणी भाकरी ठेवच्यापासून ते चायनीज पदार्थ आणि भरपूर असे खाद्यपदार्थ ठेवलेले आहेत तर माझी सगळ्या भुशाळकरांना विनंती आहे की दिवाळीच्या पार्श्वभूमीवर तुम्हाला जी काही प्रोडक्ट लागत असेल तुमच्या घरात जो काही सामान लागणार आहे तो सगळा इथे एका छताखाली उपलब्ध आहे आणि तुम्ही जर इथे येऊन खरेदी केली तर ह्या महिलांना कुठेतरी आर्थिक पाठबळ तुम्ही तुमच्या माध्यमातून मिळणार आहेत तर मी सगळ्यांना विनंती करेल की या प्रदर्शनाला तुम्ही भेट द्या आमच्या महिलांमध्ये काय क्षमता आहे काय कलागुण आहेत ते तुम्ही बघावे आणि खरेदी इथून करून त्यांना कुठेतरी सहकार्य करावे ही तुम्हाला सगळ्यांना नम्र विनंती करते रजनीताई सावकारे हा उप, सा जो मेळावा भरवतात हा अतिशय महिलांसाठी आर्थिक सक्षमीकरणासाठी खूप उपयुक्त आहे आणि मला कौतुक हे असं वाटतं की हे सगळं फ्री ऑफ कॉस्ट असतं त्या महिलांना काही त्याला म्हणजे द्यावं लागत नाही त्याच्यासाठी उपलब्ध करून देतात हे ही खूप कौतुकाचीच प गोष्ट आहे आणि मला सांगायला खूप आनंद वाटतो की आम्ही भुसावळकर महिला खूप भाग्यवान आहोत की आम्हाला रजनीताईंसारखं नेतृत्व मिळालेलं आहे आणि त्या महिलांना ज्या प्रकारे प्रोत्साहन देतात ते बघून खूप आनंद होतो थँक्यू मैम ने रजनीताई ने दो हजार जो स्टॉल्स लगाना शुरू किए सारे जो लेडीज़ जो घरगुती लेडीज़ है जिसको फ्री स्टॉल्स उपलब्ध करके देते हैं आई थिंक वो इतने ब्लेसिंग देते हैं और हर एक लेडी अगर ऐसे समझ के हर लेडी को सपोर्ट करे हर फील्ड में ये जस्ट एक छोटा सा एरिया है जो मैम ऑक्यूपाई कर रही ये एक बहुत बड़ा मैसेज है हम सब लेडीज़ के लिए जहाँ पे भी हम लोग है और जो लेडीज़ को फैसिलिटीज़ दे सकते हैं वो सबसे पहले हम लेडीज़ ने ही लेडीज़ को सपोर्ट करना चाहिए तो ऑल द बेस्ट टू तो रजनीताई बहुत ही अच्छा उन्होंने जो ये एरिया बनाया है बहुत ही एटमोस्फियर मुझे इतना पॉजिटिव लगा जब मैं अंदर आई तो सारी लेडीज को स्माइल करते हुए देख के इट इज़ बहुत ही बड़ा ब्लेसिंग है एंड ऑल द बेस्ट टू ऑल द लेडीज जो अपना स्टॉल डालते हैं एंड इट इज अ ब्लेसिंग टू रजनीता एंड ऑल ऑफ अस थैंक यू संजू भाध्यम अपने माननीय वस्त्रोद्योग मंत्री संजू भाऊ सावकर रजनीताई प्रत्येक वे का प्रोग्राम घत आणि त्या महिलांना प्रत्येक वेळेस काही ना काही संधी उपलब्ध करून देत असतात इथं ज्या महिलांशी माझं बोलणं आलं त्या सांगत आहे की आम्ही या ह्या वेळेस नवीन आलेल्या आहेत म्हणजे त्यांना काहीतरी ज्या महिला घराच्या बाहेर निघू शकत नव्हत्या हो ते आता स्टॉल लावून त्यांच्याकडे ते पैसे येऊन ते त्यांच्या त्यांच्या स्वतःसाठी ते काहीतरी खर्च करू शकतात आहे आपल्या पायाला पायावर पाया स्वतः उभ्या राहिलेल्या आहे असे काही काही नवी नवीन नवीन उपक्र उपक्रम ताई त्यांच्या माध्यमातून घेतच असतात त्यामुळे पहिल्यांदा रजनीताईचं जास्त आभार मानायला पाहिजे की त्यांनी इतक्या महिलांना त्यांच्या माध्यमातून संधी उपलब्ध करून दिलेली आहे धन्यवाद